नमस्कार मैत्रिणींनो, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजपासून आपण फॅशन डिझायनरचा पूर्ण जो कोर्स आहे तो कशा पद्धतीने असतो हे मी तुम्हाला डिटेलमध्ये थोडं थोडं शिकवत जाईल. तर आजचा जो क्लास आहे म्हणजेच आज आपण बेसिक फंडामेंटला सुरुवात करूया, म्हणजेच बेसिक मापे कशी टाकायची असतात हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मापे नेमकी कशी घ्यायची आहेत हा माझा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी सर्व डिटेलमध्ये बॉडी मेजरमेंट कशी घ्यायची आहे हे अगदी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. त्याच पद्धतीने मी आता जे शिकवणार आहे ते त्याच पद्धतीने शिकवणार आहे. तर आज शिकवणार आहे तो बोट नेक कसा बनवायचा, कारण सुरुवातीपासून शिकवायला हवं. जे बेसिक आहेत त्यांना जर काहीच येत नसेल तर त्यांनी टिपा मारण्यापासून सुरुवात कराव्या. सरळ टिपा, चौकोनी टिपा, त्रिकोणी टिपा, यू आकाराच्या टिपा, म्हणजे जे आहे ते सर्व एकसारखी तुमची टीप आली पाहिजे, कोपरा वळवता आला पाहिजे, अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायला हवी. नंतर आपल्याला जसा पाहिजे तसा आपल्याला गळा वळवता येतो. आपल्याला थोड्या याच्यावरती पॉईंट काढायचे असले तर ते पॉईंट काढता येतात. अशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायला हवी. तर आज जो आपण करणार आहोत ते आपल्याला इथून कमरेपर्यंतच्या मापाची बॉडी मेजरमेंटप्रमाणे गळ्याची माप कशी टाकायची आहे, त्यात वेगवेगळे पॅचवर्क कसे बनवायचे आहेत हे पाहणार आहोत. तर आज पहिला दिवस आहे, तर आज मी तुम्हाला बोट नेक कशा पद्धतीने मापे टाकायचे असतात, शोल्डरचं माप किती टाकायचं असतं, गळा रुंदी किती टाकायची असते हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकवत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असेल नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं. आजपासून तुम्ही पूर्ण जे व्हिडिओ आहेत ते पूर्णपणे पहा, कारण नेमके गळे कसे बनवायचे असतात, मापे कशी टाकायची असतात हे भरपूर जणींना माहीत नसतं. नुसताच व्हिडिओ बघून जर तुम्हाला मापे टाकता येत असतील तर ती मापे परफेक्टच बसतील असं नाही. तर फॅशन डिझायनर जशी मापे टाकतात अगदी परफेक्ट जे बसत असतं, कुठेही क्रीज येत नाही, अगदी व्यवस्थित शोल्डर बसत असते, उतरत नाही शोल्डर. तर ही मापे कशा पद्धतीने टाकायची असतात ते आपण डिटेलमध्ये पाहूया व आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता मी बोट नेकचं माप कसं टाकायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी हे जे कापड आहे ते फोल्ड करून अशा पद्धतीने घेतलेलं आहे. आता इथे घडीची साईड आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, तर हा जो जी टेप आहे ती आपल्याला सरळ आधी एक रेष आखून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, तर शोल्डरचा निम्मा घ्यायचा आहे. तर शोल्डर जितके आलेले आहे, शोल्डर आता मापे कसे आहेत ते तुम्हाला सांगते.
आता पहा मापे ही अशा पद्धतीने आहेत. तर छाती जी आहे ती 32 आहे, कमर घेर जो आहे तो 28 आहे. आता इथे ब्लाऊजची लेंथ आहे तर इथे मी कमरेची लेंथ घेणार आहे तर ती 16 इंचापर्यंत घेणार आहे. शोल्डर जी आहे ती 13.5 इंच आहे व शोल्डर अपेक्स टू शोल्डर हे आपल्याला काही घेण्याची गरज नाही, फक्त आपल्याला इथे 4 मापे लागणार आहेत. तर चेस्ट, वेस्ट म्हणजेच ब्लॉकची लेंथ व शोल्डर इतकीच आपल्याला आता मापे लागणार आहेत. तर मी जी शोल्डर आलेली आहे ती 13.5 इंच आहे. तर 13.5 इंचाचा आपल्याला निम्मा करायचा आहे. म्हणजेच कसं घ्यायचं तर 13.5 इंच आहे इथे घ्यायचं आहे व याचा निम्मा अशा पद्धतीने करायचा आहे. तर आता निम्म जे आहे ते 6.75 इंच आलेलं आहे. तर 6.75 इंचावरती इथे अशा पद्धतीने एक पॉइंट करून घ्यायचा आहे. आता हा जो पॉइंट दिसत आहे इथून आपल्याला 1 इंच शोल्डर उतार घ्यायचा आहे. तर 1 इंच म्हणजे कसं, तर पहा इथे तुम्ही पाहू शकता अगदी डिटेलमध्ये आहे. तर हे 0.25 म्हणजेच पाव इंच झालं, 0.50 म्हणजेच अर्धा इंच झालं, इथून इथपर्यंत अर्धा इंच झालं, 0.75 म्हणजे पाऊण इंच झालं व 1 इंच म्हणजे हा पूर्ण 1 इंच झाला. म्हणजेच अशा पद्धतीने आता इथे बघू शकता 0.25, इथे अर्धा इंच, इथे पाऊण इंच व इथे पूर्ण इंच. अशा पद्धतीने आपल्या टेपमध्ये ही मेजरमेंट असते. त्या पद्धतीने हे डिटेलमध्ये तुम्हाला कळलेलं आहे की एक रेष सोडून दुसरी रेष असते तिथं पाव इंच असतं, दुसरी रेष सोडून इथे चौथी रेष असते तिथे हे अर्धा इंच असतं, पुन्हा एक रेष सोडून असते ते पाऊण इंच असतं व पुन्हा एक रेष सोडून पूर्ण असतं त्यावेळेला 1 इंच असतं. अशा पद्धतीने आपलं इंचावरचं माप असतं. तर आता आपल्याला इथून जे आहे ते शोल्डरचा आधी निम्मा भाग करून घेतलेला आहे, म्हणजेच पूर्ण शोल्डर जे आलेले आहे त्याचा निम्मा करून घेतला. आता ह्या पॉइंट पासून आपल्याला 1 इंच खाली जायचं आहे, म्हणजेच 1 इंच शोल्डर उतार टाकायचा आहे. आता ही जी घडी दिसत आहे तर इथून आपल्याला 2.5 इंचावरती एक पॉइंट करायचा आहे. इथे 2.5 इंचावरती एक पॉइंट झालेला आहे. आता ही शोल्डर जो हा आपला 2.5 इंचाचा पॉइंट आहे तिथून आपल्याला इथे अशा पद्धतीने तिरकं जोडायचं आहे. आपण बोट नेकचं माप टाकत आहोत तर इथून आपण हे जोडलेलं आहे. आता आर्मोलचं माप कसं टाकायचं आहे, कारण हा पॅक नेकमध्ये येतो, जो बोट नेक असतो तो पॅक नेकमध्ये येतो. तर आर्मोलचं माप कसं टाकायचं आहे ते आपण पाहणार आहोत. तर पॅक नेकचा फॉर्म्युला काय आहे पहा. छाती जर 28 ते 31.75 पर्यंत असेल तर छातीचा 6वा भाग प्लस आपल्याला 1.25 म्हणजेच 1.25 इंच ऍड करायचं असतं. जर छाती 32 ते 44.75 म्हणजे 45 इंचाच्या आत असेल तर आपल्याला छातीचा 6वा भाग प्लस 1 इंच घ्यायचा आहे. आता इथे छाती जी आहे ती आपली किती आहे तर छाती 32 आहे, तर 32चा आपल्याला 6वा भाग काढायचा आहे.
तर यासाठी तुम्हाला मोबाईलचा वापर करू शकता किंवा तुम्ही कॅल्क्युलेटरचा वापर करू शकता, पण तुम्हाला मापे जी आहे ती अगदी परफेक्ट येण्यासाठी हे तुम्हाला घ्यावं लागेल. आता पहा कसं करायचं आहे, तर 32 इंच आधी घ्यायचं आहे, त्याला भागिलेचं चिन्ह टाकून 6 इंच करायचं आहे. तर 32 भागिले 6 केल्यावर जे माप येईल, म्हणजे आता माप किती आलेलं आहे, 5.3 इंच आलेलं आहे. त्यामध्ये प्लस आपल्याला इथे 1 इंच ऍड करायचं आहे, पाहू शकता, कारण 32 ते 45 पर्यंत आपल्याला चेस्टचा 6वा भाग प्लस 1 इंच ऍड करायचा आहे. तर मी प्लस त्यामध्ये 1 इंच ऍड करते, तर आपल्याला 6.3 मिळेल. तर 6.3 जे आलेलं आहे ते अगदी परफेक्ट माप आर्महोलचं आलेलं आहे. तर इथे 6.3 ला एक रेष आखून घ्यायची आहे, म्हणजेच इथे आपल्याला एक खूण अशा पद्धतीने करायची आहे. तर आता ही जी रेष आहे ती आपली चेस्टची रेष झाली, म्हणजेच ही आपली चेस्ट लाईन झाली. तर आता ह्याचा मिडल पॉइंट करायचा आहे, म्हणजेच ह्या जे तुमचं जे माप आलेलं आहे, तिरका आकार जो आलेला आहे त्याचा मिडल करायचा आहे. व इथून आपल्याला जे तुमचं ब्लाऊजचं माप असेल किंवा हा नेक बनवण्यासाठी तुमचं जर ड्रेसचं माप असेल तर तुम्हाला किती हवं आहे तितकं तुम्ही उंची घेऊ शकता. तर आता इथे मी फक्त अर्ध्या भागापर्यंत बोट नेक बनवून दाखवत आहे, म्हणजेच कमरे एवढं माप घेत आहे. तर इथून मी इथपर्यंत किती घेतलेलं आहे, 15 इंच घेतलेलं आहे. म्हणजेच उंची जी घ्यायची असेल ती ह्या तिरक्या रेषेपासून खाली घ्यायची आहे. जर तुम्ही उंची इथून घेतलात तर तुमची एवढी उंची ही कमी होणार आहे. तर त्या पॅक नेक बनवत असताना ही तिरकी रेष आहे, इथून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर आता ही ब्लॉकची लेंथ मी 15 इंच घेतलेली आहे. तर 15 इंच जे आहे तिथून मला एक रेष आखून घ्यायची आहे. तर इथे मी सरळ पट्टी ठेवत आहे व इथून एक अशा पद्धतीने रेष आखून घेत आहे. आता लुझिंग कसं टाकायचं आहे, तर लुझिंग टाकताना पहा, लुझिंग इथे असतं, तर ज्या छाती जी आहे ती आपल्याला 32 इंच आहे. तर 32 इंचामध्ये लुझिंगचा फॉर्म्युला काय आहे, तर लुझिंगचा फॉर्म्युला अशा पद्धतीने असतो. हे पूर्ण फॅशन डिझायनरचं जे आहे ते पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहे. जर तुम्हाला रेग्युलर जर लुझिंग हवं असेल तर तुम्ही चेस्टमध्ये 3 इंच ऍड करू शकता. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा थोडंसं लुझिंग हवं असेल तर तुम्ही 3.75 ऍड करू शकता. जर तुम्हाला मीडियम साईज म्हणजे जास्त टाईट नाही जास्त लूज नाही अशा पद्धतीने हवं असेल तर तुम्ही इथे 4 पॉईंट म्हणजे 4.5 इंचापर्यंत लुझिंग करू शकता. जर तुम्हाला एकदमच लुझिंग जसं शर्टला लुझिंग असतं त्या पद्धतीने हवं असेल तर तुम्ही ते 5.25 पर्यंत लुझिंग ऍड करू शकता. आता वेस्टला तुम्ही 2 इंच घेऊ शकता, जर एकदम लूज असेल तर 2.5 इंच घेऊ शकता, एकदम त्याच्यापेक्षाही लूज हवं असेल तर 3 इंचापर्यंत घेऊ शकता व त्याच्यापेक्षा लूज हवं असेल तर तुम्ही 3.5 इंच लूज घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला लूजिंगचं माप आहे. तर मी इथे 3 इंच लूजिंग ऍड करते. तर छाती जी आहे ती 32 आहे, तर 32 इंचामध्ये प्लस आपल्याला 3 इंच ऍड करायचं आहे, तर बरोबर आपलं 35 इंच येईल.
त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, म्हणजेच भागिले 4 करायचा आहे. तर माप जे येईल ते 8.75 येईल. तर ह्या मापासहित तुम्हाला जर आपण मेजरमेंट टाकलो तर तुमचा ड्रेस हा अगदी व्यवस्थित बसणार आहे. हे आपलं अगदी फिटिंगचं माप आहे, म्हणजे व्यवस्थित बसणार आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर लूज हवा असेल तर तुम्ही 3.75 घेऊ शकता. तुम्हाला जसा कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लूजिंग ऍड करू शकता. आता याच्या समोर जे आहे ते तुम्ही 1 इंच द्या, 1.5 इंच या द्या, कारण ड्रेस जर शिवायचा असेल तर फक्त इथे 0.75 इंचाचं लूजिंग द्यायचं असतं, कारण रेडीमेड ड्रेसला कायम नेहमी फक्त 0.75 इंचाचं लूजिंग असतं. कधीही तुम्ही ड्रेस घेतला म्हणजे तुम्ही आत चेक करत जावा की लूजिंग आपल्यासारखं 1.5 इंच 1 इंच असं नसतं. तर परफेक्ट बसायचं असेल तर लूजिंग ही इथं अगदी म्हणजे जो माया आहे तो कमी असतो. लूजिंग इथं आपण ऍड केलेला आहे, त्यामुळे इथून आपण फिटिंग पडणार आहे व हे जे आहे तो माया आपला शिल्लक असतो. आता कमरेचं माप टाकायचं आहे तर कमरेची जी उंची आहे ती 14 इंच होती. आता म्हणजेच आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे म्हणजे 15 इंच. तर इथे आपल्याला लुझिंग किती टाकायचं आहे तर कंबर जी होती ती 28 आहे, तर 28 इंचामध्ये प्लस आपल्याला 2 इंच ऍड करायचं आहे, तर किती येईल तर 30 इंच येईल. भागिले 4 करायचं आहे तर 7.5, म्हणजे तिथे 7.5 ला इथे खून करायची आहे व त्याच्या समोर आपल्याला लुझिंग 0.75 इंचाचं द्यायचं आहे, म्हणजेच माया 0.75 इंचाचा द्यायचा आहे. तर हे तुम्ही जर तुमचा चेनचा ड्रेस असेल तरीही हे माप टाकू शकता. एकदम तुम्हाला टाईट ड्रेस म्हणजेच जसे फिटिंगला ड्रेस असतात त्या पद्धतीने हवं असेल तर तुम्ही हे माप टाकू शकता. जर तुम्हाला रेग्युलर पाहिजे असेल तर तुम्ही इथे 3.75 ऍड करा, इथे 2.5 इंच लुझिंग ऍड करा. अशा पद्धतीने तुम्ही मापे टाकू शकता. तर आता हे मी जोडून घेते. हे आपलं लुझिंग सहित माप, हा आपला उरलेला माया असेल. तर आता हे माप कसं टाकायचं आहे तर हे माप कशा पद्धतीने टाकायचं आहे हे तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा पहा इथून इथं किती आलेलं आहे तर 6.75 इंच आलेला आहे. तर आता इथेही आपल्याला 6.75 इंचावरती एक पॉइंट करायचा आहे आधी व याचा मध्य घ्यायचा आहे. आता याचा मध्य जो आहे तो अशा पद्धतीने करून मध्य घ्यायचा आहे. आता ही आपली जी लाईन आहे ती सरळ लाईन आहे, पण काय करायचं आहे इथे 6.75 इंच आहे, मध्य बाजूला समोरचा जो आकार घेत आहोत तो समोरच्या आकाराला आपण इथे 1 इंच आत येणार आहोत, म्हणजेच काय 6.75 इंच आहे तर इथे आपण 5.75 इंच माप टाकायचं आहे. इथे आपण 5.75 इंच 1 इंच आतमध्ये आपण इथे घ्यायचं आहे. इथे फक्त अर्धा इंच आत जायचं आहे, म्हणजेच काय 6.75 इंच शोल्डर होती त्यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायचा आहे, म्हणजेच इथे 6.25 इंच असेल.
इथे आपण 1 इंच कमी केलं, इथे आपण शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी केलेलं आहे. पुन्हा एकदा समजून सांगते, इथे आपण 1 इंच जी शोल्डर आहे त्याचा निम्मा घेतला, इथे शोल्डरपेक्षा 1 इंच कमी केलं व इथे शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी केला. आता इथून जे दिसत आहे इथून आपल्याला तिरका आकार 1 इंचचा घ्यायचा आहे. क्रॉसमध्ये आपल्याला 1 इंचाला खून करायची आहे, म्हणजेच हा जो क्रॉस लाईन आहे ती इथून आपल्याला 1 इंच घेतलेली आहे. आता आपल्याला आकार देण्यासाठी काय करायचं आहे, तर ही लाईन जी आहे ती ही लाईन अशा पद्धतीने इथे जोडायची आहे व नंतर हा फ्रेंच काऊ घेऊन अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा तुमचा समोरचा आकार झाला. आता ह्यालाच बोट नेकला जर पाठीमागचा जर तुम्ही 1 इंचाने 1.5 इंचाने ते गळा खोलला तर पाठीमागचा आकार कसा द्यायचा, तर पाठीमागचा आकार देण्यासाठी फक्त इथे अर्धा इंच वाढ करायची आहे. इथून ही लाईन अशा पद्धतीने करायची आहे व पुन्हा इथे अशा पद्धतीने जोडायचं आहे. हा आपला पाठीमागचा आकार तयार होईल, पण आपल्याला समोरचा आकार कट करायचा आहे. आता बोट नेकचं माप टाकायसाठी पहिल्यांदा काय करायचं, तर जे आहे ती तयार शोल्डर जी आहे ती 4 इंच घ्यायची आहे व इथून आपल्याला बोट नेकचं 3.5 इंच माप घ्यायचं आहे. इथून 3.5 इंच, तर इथून आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. आता हे माप टाकताना पहा, कधीही गळ्याचं माप टाकताना इथूनच टाकायचं आहे, तर इथून 3.5 इंच माप टाकायचं आहे. तर इथून ही 3.5 ची लाईन इथून येते. ज्या वेळेला आपण इथून माप टाकतो त्यावेळेला आपला नेक हा कमी होत असतो, कारण अर्धा इंच शिलाईसाठी जात असतं, म्हणजेच इथे आपली टीप ही अर्धा इंच इथे येत असते. तर इथून आपल्याला माप टाकताना नेहमी 3.5 इंच जर गळा हवा असेल तर त्यात प्लस अर्धा इंच करून माप टाकायचं आहे. तर ही जी लाईन आहे माझी ती ही चुकलेली आहे, तर इथून मी 3.5 प्लस 1 इंच घेते, तर म्हणजे 4 इंचाला मी इथे खून करून घेते व 4 इंचाची एक लाईन इथे आखून घेते. आता इथून आपल्याला 4 इंच सोडून इथून असा चौकोन आखून घ्यायचा आहे व हा आकार अशा पद्धती. आता तिरकं किती घ्यायचं, तर तिरकं आपल्याला इथून आपल्याला अशा पद्धतीने 1.5 इंचावरती घेऊ शकता, 1 इंचावरती घेऊ शकता. तर तुम्हाला जसा आकार शेप चांगला दिसेल अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने 1.25 इंचाचं अंतर घेतलेलं आहे मी व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. आता इथे 4 इंचाचं अंतर जरी असलं तरी इथे आपला अर्धा इंच कमी होणार आहे, म्हणजेच आपला बोट नेक जो आहे तो बरोबर 3.5 इंचाचा तयार होईल. आता ही मेजरमेंट कट करून गळा कसा तयार बनवायचा आहे ते आपण पाहणार आहोत.
आता कटिंग करताना पहिल्यांदा इथून कट करायचा आहे, मग आपल्याला हा आकार दिसत आहे तो आकार कट करायचा आहे. आता इथे थोडंसं क्रॉस वाटत आहे तर त्यासाठी आपल्याला इथून अशा पद्धतीने थोडंसं आकार इथे द्यायचा आहे, कारण हे क्रॉसमध्ये दिसत आहे. आता आपल्याला कॅनव्हासने हा आकार कॅनव्हासच्या पट्टीवरती आखून घ्यायचा आहे. आता हा कॅनव्हास आहे, हा कॅनव्हास अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे व घडीच्या साईडला घडी ठेवायची आहे अशा पद्धतीने व हा जसा नेक दिसत आहे त्या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर मी जसा आहे तशा पद्धतीने ठेवत आहे. घडीची साईड पहा एकदम व्यवस्थित प्लेन मध्ये इथे आलेली आहे. तर आता जसा आकार आहे तसा आपल्याला इथे आकार जो आहे तो आखून घ्यायचा आहे. हा जो तिरका भाग जसा गेलेला आहे तशाच पद्धतीने आपल्याला कमी करायचा आहे. आता काय करायचं आहे तर इथून आपल्याला 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 1 इंच ही घेऊ शकता, 1.25 इंच ही घेऊ शकता, 1.5 इंच ही घेऊ शकता. तर मी ते 1.25 इंच घेते. 1.25 इंचावरती लाईन सर्व जी आहे ती आखून घ्यायची आहे. आता हा आकार अशा पद्धतीने देऊन हा नेक कट करायचा आहे. छोट्या छोट्या गोष्टीपासून शिकायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला थोडं थोडं शिकता येईल. आता हे प्लेन कापड घेतलेलं आहे. ह्या प्लेन कपड्यावरती आपल्याला हे जे आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे. हा जो चकाकीचा भाग असतो तो चिकट अशा पद्धतीने ठेवून ज्यावेळेला प्रेस करतो त्यावेळेला हा चिकटला जातो. तर हे अशा पद्धतीने ठेवून चिटकवून घ्यायचं आहे. तर मी हे प्रेस करून घेते कारण लाईट गेलेली आहे. थोड्या वेळात मी हे प्रेस करून कशा पद्धतीने शिवायचं आहे ते तुम्हाला शिकवते.
आता ह्याला मी प्रेस करून घेत आहे. जो चकाकीचा भाग दिसतो त्याला खालच्या साईडला ठेवून वरून प्रेस करायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकवत आहे. उद्या तुम्हाला जे शिकवणार आहे ते तुमच्या अगदी करेक्ट लक्षात येईल, यासाठी मी आज डिटेलमध्ये तुम्हाला शिकवत आहे. तर एक साईडने पहा अशा पद्धतीने पलटी करायचं आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून सर्व टीप मारत जायचं आहे. एक पायाचं अंतर सोडून जरी टीप घेतलात तरी सुद्धा चालेल. आता एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता आतलं व बाहेरचं सर्व आतलं जे कापड दिसत आहे तेही कटिंग करून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही नवीन शिकाऊ असाल तर तुम्ही अशा पद्धतीने टीप जशी मारणार आहात त्या पद्धतीने खुणा करून घेऊ शकता. आता आतलं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता जी सरळ बाजू दिसत आहे ती सरळ बाजू वरती ठेवायची आहे व उलटी बाजू आतल्या साईडला ठेवायची आहे व सरळ बाजूवरती अशा पद्धतीने कॅनव्हास ठेवायचा आहे. कॅनव्हास वरती यायला हवा अशा पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. सरळ बाजूवरती कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवलेला आहे, लक्षात घ्या. आता जिथून तुम्ही जसा तुम्ही आकार दिलेला आहे त्या पद्धतीने टीप मारायची आहे. जे शिकाऊ आहेत त्यांना फक्त या आकार देण्याची गरज आहे. जे तयार झालेले आहेत शिवून शिकून त्यांना डायरेक्ट ही अशा पद्धतीने टीप मारता येईल. आता एक पाय किंवा एक लाईन कापड ठेवून आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. कापड सर्व कट करायचं आहे. आता थोड्याशा नॉच मारायच्या आहेत, कात्री मारायची आहे. आता कापड सर्व जे कॅनव्हास आहे त्याच्या खाली जाईल अशा पद्धतीने टीप मारायची आहे. यालाच दाब टीप म्हणतात, धार टीप म्हणतात.
आता आपली दाब टीप मारून झालेली आहे. तर आता पलटी करून प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या जर रिंकल येत असतील तर तुम्हाला इथे चेक करता येतं, त्यासाठी प्रेस करणं खूप महत्त्वाचं आहे. आता तयार शोल्डर आपण 4 ठेवली होती, तर पहा अगदी व्यवस्थित तुमची 3 इंचाची शोल्डर जी आहे ती तयार झालेली आहे. आता इथे प्रेस करून घेत आहे मी. आता अशा पद्धतीने पलटी करून ही प्रेस करायचं आहे. आता इथे तुम्ही हातशिलाई घालू शकता किंवा जी फ्युजिंग टेप असते त्यानेही तुम्ही इथे जॉईन करू शकता. म्हणजे जसं रेडीमेड ड्रेसला शिलाई नसून फ्युजिंग टेप वापरतात, तर ही अशा पद्धतीने फ्युजिंग टेप असते, तर ही मध्ये ठेवायची आहे अशा पद्धतीने व वरून इस्त्री फिरवायची आहे. त्यामुळे काय होतं की हे सर्व चिटकून राहतं व नंतर तुम्ही हातशिलाई तुम्हाला वेळ मिळाला म्हणजे केला तरीही चालेल. आता इथे इस्त्री करायची आहे, म्हणजेच फ्युजिंग टेप आपली अगदी व्यवस्थित इथे प्रेस होईल. आता पाहू शकता इथे जर फ्युजिंग टेप कडेला नसेल तर इथे थोडंसं कडेने मी इथे फ्युजिंग लावून घेते. आता थोड्या वेळ इस्त्री प्रेस करून घ्यायची आहे जास्त, कारण हे कॉटन आहे त्यामुळे प्रेस होण्यासाठी थोडंसं वेळ लागतो. जर इथे तेच कापड जर नेटचं किंवा सिंथेटिक असेल तर तुम्ही इस्त्री करताना खूप जपून करायला हवी. वरती पेपर ठेवायचा आहे व मग इस्त्री करायची आहे, म्हणजे तुमचं कापड चिकटणार नाही. तर पहा इथे तयार झालेला आहे आपला बोटनेक, अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व उद्याचा नवीन व्हिडिओ पहा. Thank you for watching.